हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. एका साईडला डाळ भाताचं कुकर लावलेलं आहे आणि एका साईडला नाही का पनीरची भाजी बनवायची होती, त्याच्यासाठी सगळा मसाला भाजून घेतलेला आहे. कांदा, टमॅटो, लसूण, कोथिंबीर आणि अद्रक व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. माझ्याकडे बद काजू नव्हते तर त्याच्यामध्ये मी शेंगदाणे टाकलेले आहे काजूच्या जागी आणि चांगलं असं भाजून घेतलेलं आहे. ते आपल्याला मिक्सरला वाटायचं आहे. पण काय झालं की मी भांड्यात काढून घेतलं आणि सगळं हे केलं, तेवढ्यात लाईट गेली, मग ते राहिलं सर्व. मग तिथून पुढं मी स्वयंपाकाचा व्हिडिओ दाखवला नाही तुम्हाला, डायरेक्ट नंतर भेटलेले आहे. पाहू शकतात मी आज वन पीस घातलेला आहे, पण तो तुम्हाला पूर्ण दाखवण्यासाठी पण मला वेळ हे वेळ भेटला नाही. स्वयंपाक सणासुदीचा स्वयंपाक म्हणलं की किचनवर नाही का पसारा होतोच होतो, माझ्याच नाही सगळ्यांच्याच होतो आणि त्या आवरता आवरता नाकी नऊ येतात. त्याच्यामुळं मग मी साडी घातली नाही आहे, आज वन पीस घातलेला आहे. भरपूर दिवस झालेला घेत घेऊन ठेवलेला, पण आज घातलेला आहे. नवीन उद्घाटन केलेलं आहे आज त्याचं. पाहू शकतात लाईट गेली, जसं मी भांड्यात काढला ते मसाला वाटायला तशी ती लाईट गेली. तिथून पुढं मग मी ते व्हिडिओ शेअर केला नाही तुम्हाला, स्वयंपाकाचा व्हिडिओज बनवला नाही, कारण की पूर्ण असं अंधार अंधार पडत होतं आणि पावसाचं वातावरण होतं, ढगाळ वातावरण होतं आणि ते उजेड एवढं प्रकाश पण पडत नव्हता खिडकीतून मधून पण, त्याच्यामुळं मग ते शेअर केलंच नाही त्याची तुमच्यासोबत. ते स्वयंपाक राहू दिलं बाजूला आणि साधं सिंपल स्वयंपाक बनवलेलं होतं, पुरी भाजी, श्रीखंड, डाळ भात. आणि इथं चिऊचे फोटो क्लिक केले थोडेसे, तुम्हाला ते पूर्ण व्यवस्थित दिसत नाही. ते बघा किती ॲटिट्यूड आहे तिच्यामध्ये, कशी करते बघा, कशी उभी राहिली, पोज कशी दिली आहे तिने आणि कशी बसली बघा ती पूर्ण पसरून.
दीदी
इथे बघा माझा स्वामी, साधा भोळा साधा भोळा स्वामी आहे, त्याने साधं टी शर्ट घातलेला आहे. त्याला असं वाटतं नाही का तिला एवढे फॅन्सी फॅन्सी ड्रेस असतात वगैरे, मला का नाही. तर इथं मी दुसऱ्या दिवशी डायरेक्ट घुगऱ्या बनवताना दाखवलेलं आहे. थोडंसं चणे, हरभरे आणि तूर नाही का थोडीशी गरम करून घेतले आणि कुकरला लावणार आहे, एक दहा बारा शिट्ट्या काढणार आहे आणि घुगऱ्या बनवणार आहे. तर कुकरमध्ये लावलेलं आहे, त्यात पाणी टाकायचं आहे. माझ्याकडून काय झालं की पाणी जरा कमी पडल्यामुळे नाही का घुगऱ्या थोड्याशा भूक बुडायला लागल्या होत्या, पण छान जेवढ्या जेवढ्या वरच्या वरच्या होत्या ना तेवढ्या तेवढ्या काढून घेऊन नाही का मस्त फोडणी दिली होती आणि छान लागल्या खायला नाही का. भरपूर दिवसानंतर बनवलेले. इथं कावळा बघा मला आवाज देतोय काव काव करून. त्याला नाही का भूक लागली की तो येतो इथं इथं बसतो आणि काव काव करतो, त्याला सवय झालेली आहे. काही ठेवलं ना तिथं उचलून घेऊन जातो, तिथे खातो, उडून जातो.
हे बघा इथं बसला आणि चोचीत धरून नेले बरं का बिस्किटचा तुकडा.
परत त्याला भूक लागली की कधी नाही का कधी मधी त्याला दुसरीकडे काय भेटलं नाही की मग परत येतो काव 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 करायला लागतो.
इथं मी स्वामीला घेतलं होतं, त्याला बघायचं होतं काय झालं. आणि इथं काय झालं की स्वामीच्या अंगावरती खडी उभी करून ठेवलेली गादी थोडीशी स्वामीच्या अंगावर पडली, चिवने पाडली.
लागलं ही बघते ते हात लावतो आता, हात लाव तिथं.
ते उच उचलायला लागले, तेच दिसतंय तुम्हाला. आणि त्याला तो म्हणतो मला आता उचलून घ्या आणि मला दाखव.
पडलं अंगावर लागलं.
मग त्यांनी मला मिठीच मारली डायरेक्ट. हे पहा, त्याला दाखवते. माझं घर अगदी पक् पक्षू पक्षांनीच भरलेलं आहे.
कसे अवका बसले बघ आपल्या दरवाज्यात.
बाहेर खिडकीवर चिमणीने मस्त असं घरटं बनलेलं बनवलेलं आहे.
येते नमनम खाते.
पहिलं साधं सिंपलच होतं, पण आता खूप छान विणलेलं आहे त्याला त्याला तुम्हाला दाखवते.
त्याने पायात धरलेला आहे तुकडा आणि तो कसं खातोय बघा ना.
आणि इथं कावळा बघा चोचीमध्ये घेतलेलं, घेऊ पायात धरलेला आहे आणि हळूच घेऊ घेऊ खातोय. माझ्या स्वामीला खूप हसायला येत होतं नाही का, काऊ काऊ का खातोय म्हणून. हे बघा, परत येईल तो उडून, परत बिस्किटाचा तुकडा घेऊन जाईल. म्हणजे माझ्याकडे जे काय असेल ना ते मी ठेवून देते त्याला खायला, असं म्हणजे हे करत नाही. आता इथे बघा, बघू शकतात तुम्ही, इथे येऊन बसलेला आहे.
परत आला.
हे बघा, एक मिनटं, तो बघ, हे बघा हळूच येऊन बसलेला आहे.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा,
म्हणजे त्याला काय खायला भेटतं ना तो उचलून घेऊन जातो.
आता परत उडून जाईल.
आता तो उचलून घेऊन जाईल बिस्किटाचा तुकडा, ते बघा, परत खाईल, परत येईल.
हे बघा, म्हणजे त्याला काही खायला नसतं ना तो ओरडतो.
मी काल रात्री भाकरी ठेवल्या होत्या नाही का, अशी तोडून मोडून तुकडे करून छोटे छोटे, म्हणजे मला लवकर दरवाजा काढत नाही, मग त्याला भूक लागलेली असेल म्हणून मी आधीच्या रात्रीच थोड्याशा भाकरी ठेवल्या होत्या अशा तोडून तोडून, तर त्याने खाल्ल्या होत्या, ते संपवल्या होत्या, पूर्ण फिनिश केल्या होत्या.
आता परत खाईल तो बघ. चल पुरी टाकूया.
इथे बघा घरटं किती छान विणलेलं आहे तिने. हे थोडंसं होल दिसतंय ना, त्यातनं ती ये जा ये जा करते चिवताई चिमणा. किती छान घरटं पक्षी पक्षांनी भरलेलं आहे घर.